पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्ह्यातील प्रत्येक गावागावामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत राबवलं जात असल्यानं या सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव, बालमटाकळी सह तालुक्यातील गावागावांमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गावच्या विविध विकास कामांमध्ये ग्रामस्थांनी सहभाग घेऊन शासनाच्या या उपक्रमाचा लाभ घेऊन शासनानं पारितोषिक जाहीर केलं. त्याचे मानकरी होण्याचं आवाहन पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनल शहा यांनी विशेष ग्रामसभेमधून केलं आहे. पंचायत राज अभियानाचा शुभारंभ चित्रफीत ही दाखवण्यात आली. लाड जळगावचे सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच सुशीला शिंदे, ग्रामसेवक अशोक पोटफोडे, बालम टाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच अरुणा घोरपडे, रामनाथ राजपुरे, विठ्ठल देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटातील महिला, अंगणवाडी महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होत्या.
आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या पूर्ण राज्यभरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्या अभियानाचा शुभारंभ करत आहोत. या अभियानाचे 7 घटक आहेत. त्या 7 घटकातून गावाचा शाश्वत विकास आणि सर्वांगीण विकास होईल याची काळजी घेतली गेलेली आहे. 100 गुणांकांची ही स्पर्धा आहे आणि त्यामध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर ही स्पर्धा राबवण्यात येणार आहे. त्यातून गावांमध्ये स्वनिधीच्या माध्यमातून, उत्पन्नाच्या माध्यमातून गावाचा विकास करणे, महिला बचत गट असतील, आरोग्य, शिक्षण, इतर सुविधा, व्यायामशाळा असतील, अंगणवाडी शाळा या संस्थांचं बळकटीकरण असेल आणि गावचा सर्वांगीण विकास करणे, लोकांचं जीवनमान उंचवणे आणि जो ग्रामविकास आहे, जो विकासाची धारा आहे त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत तो विकास पोहोचणे यासाठी आपण हे अभियान चा शुभारंभ आज करत आहोत. आणि या अभियानामध्ये ज्या ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळणार आहेत तर ते राज्यस्तरावर जर त्या ग्रामपंचायती जिंकल्या तर त्यांना 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी अशा रुपयाची बक्षीस आहेत आणि विविध स्तरावर विविध बक्षीस, मोठ्या रकमेची पुरस्कार यामध्ये आपण दिलेले आहेत.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.